कोण आहे स्वप्नील कुसाळे, अधिक माहिती पाहूयात. स्वप्नीलचा जन्म सहा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी झाला. कोल्हापुरातील कांबळवाडी या गावात सामान्य शेतकरी कुटुंबात त्याचं बालपण गेलं. दोन हजार नऊ मध्ये क्रीडा प्रबोधिनीत प्रवेश घेत कठोर प्रशिक्षणाला सुरुवात केली. एक वर्षाच्या प्रशिक्षणानंतर नेमबाजी या क्रीडा प्रकारात कारकीर्द घडवण्याचा निर्णय घेतला. दोन हजार पंधरा मध्ये आशियाई स्पर्धेत कनिष्ठ गटात सुवर्णपदक जिंकलंय. तुघलकाबाद येथे झालेल्या नवव्या राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत स्वप्नील कुसाळे विजयी झाला. तिरुअनंतपुरममध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात त्यांनी सुवर्णपदक पटकावलंय. ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये कैरोत जागतिक नेमबाजी स्पर्धेत चौथं स्थान पटकावलं. या स्पर्धेतील यशानंतर त्याचा ऑलिम्पिकचा प्रवेश जवळपास निश्चित झाला. मे दोन हजार चार चोवीस मध्ये दिल्ली आणि भोपाळ येथील चाचण्यानंतर भारतीय ऑलिम्पिक संघात त्याची निवड झाली. अंतिम चाचणीत त्यानं पाचवं स्थान मिळवलं. पहिल्या तीन चाचण्यांमधील गुणांच्या आधारे दुसरा नेमबाज म्हणून त्याची निवड झाली. या संधीचं सोनं करत पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकलंय.